नमस्कार, मी aksharapatil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, व्यंकटेश माडगूळकर लिखित माणदेशी माणसं या कथासंग्रहातील मुलाण्याचा बकस ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मुलाण्याचा बकस. माझ्या खेड्यापासून तालुक्याचं गाव अगदी जवळ आहे, 5-1 मैल हे आपला अंदाजानं, कारण पक्की सडक नाही, त्यामुळं मैलाचे धोंडे नाहीत. ओबडधोबड गाडीवाट आहे. आजूबाजूला सारा बोडका माळ आहे. 5 मैलांच्या प्रवासात तहान लागली तर वाटेला कुठं पाणी नाही मिळत. झाडं सुद्धा सावलीला होतील अशी नाहीत. नेपती बोरीची बारीक सारीक झुडपं आहेत. दुपारच्या वेळी निघालं म्हणजे सगळ्या वाटेत माणूस क्वचितच दृष्टीस पडतं. चुकून माकून एखादा मेंढक्या आणि मुंड्या खाली घालून गवत खाणारी त्यांची मेंढरं जवळपास दिसतात. एरवी सारा शुकशुकाट. भूतासारखं एकट्यालाच जावं लागतं. असं उन्हात तळत फुफोटा तुडवीत मला नेहमी जावं यावं लागे, पायी पायीच. तेव्हा गावची शीव ओलांडली की मी एखादा विचार डोक्यात घेई आणि त्या नादात पाऊल उचली. माझी कित्येक गोष्टींची कथानकं या प्रवासात मला सुचली आहेत. त्या तंद्रीत 3-3.5 मैल संपून मुलांकी केव्हा आली हे कळायचंही नाही. मुलांकी आली की जरा बरं वाटायचं. मुलांकी म्हणजे मुलाण्याच्या मालकीच्या 4 जमिनी तिथं एका तळावर आहेत. सगळ्या वाटेत तेवढे 4 काळे डाग आहेत. म्हणून आडवी अशी एक छोटी ओघळ गेली आहे. तिला पाणी कधी नसतं. पण काठाला करंजीची, लिंबाची 4 मोठी झाडं आहेत. निरगुडी तरवडाचं वन आहे. त्यामुळं तिथं आलं की घाम पुसून क्षणभर सावलीला बसता येईल. तेवढंच बरं वाटे. आणि पुन्हा आता गाव 1-1.5 मैलांवर आलं या जाणीवेनंही जीव सुखावे. बक्साची आणि माझी ओळख इथं झाली. एकदा असाच ऐन उन्हाचा चालून आलो आणि मुलांकीत करंजाच्या सावलीत बसलो. दमलो होतो, घामानं थबथबलो होतो. रानात उभं पीक नव्हतं, त्यामुळं आजूबाजूला कोणी नव्हतं. गार सावलीत जरा बरं वाटलं. वाळूत कलंडून इकडं तिकडं पाहू लागलो. तेवढ्यात पलीकडची डगर उतरून बकस आला. माझ्या रोखानच आला. फाटक्या अंगलटीचा बकस पायातली 6 आणेवाली टायरीची पायतानं ओढीत आला आणि फार दिवसांची ओळख असल्यासारखा हसून बोलला, बसला सावलीला? दमला असाल उन्हात. लय लागलं का ऊन? लय नाही तर थोडं लागायचंच.
आणि गुडघ्यावर फाटलेला मुसलमानी चोळणा वर सरकवून खाली वाळूत बसला. गावात मी त्याला कधी कधी पाहिला होता. इथं मुलांकीत वाटेत येतानाही पाहिला होता, पण ओळख अशी नव्हती. बकस वयानं 20-22 एवढा असावा. त्याचं बोलणं एखाद्या लहान मुलासारखं होतं आणि चेहऱ्यावरले भावही तसेच. त्याच्या उगीचच हसण्यावरून आणि डोळे फिरवण्यावरून मला वाटलं की हा अर्धवट असावा. मग इतक्या उन्हाचं कशापायी निघालात? पण काम असल्यावर निघायलाच पाहिजे. ऊन म्हणून भागतंय का? आ? त्याचं बोलणं बोबडं आणि जलद होतं. आपण प्रश्न विचारावे आणि आपणच त्यांची उत्तरं द्यावी अशी खोड त्याला असावी. बायशिकलीवरनं आला असता तर आत्ता पोचला असता गावात. हाय का तुमची? नसल. कुठली असती या? मग चालत का आला असता? आणि असली तरी बिघडल्यावर तिचा काय उपयोग? खरं का नाही? एवढा वेळ मी गप्पच होतो. त्याचा उन्हानं कोळपलेला चेहरा, तांबूस खुरटं चिरफाळ्या झालेलं कुडतं आणि जास्त फाटल्यामुळं त्यानं चोळण्याला मारलेल्या गाठी हे सगळं न्याहाळत होतो. त्याच्या खरं का नाही या प्रश्नावर मी स्मित करून मान डोलावली. बकसचा चेहरा उजळला. आपल्याला सुद्धा कळतं आणि दुसऱ्याला ते पटतं या जाणीवेनं तो आपल्याशीच हसला आणि लाजल्यासारखा चेहरा करून कुठंतरी बघू लागला. तुझं नाव काय रे? अल्ला बकस म्हणत्यात मला. अल्ला बक्ष. तू कुणाचा? तांबोळ्याचा काय? नाही, मी मुलाण्याचा, बाबालालचा पोरगा. तुम्हाला ठावा असल नसल, तुम्ही कशाला बघताय? मेला तो, लय दिवस झालं. मा बी मेली, चांगली होती. मला म्हणायची बकस मेरा लाल हे. म्हणायची तुझी शादी करायची. चांगली होती पर मेली. आता तुला कोण आहे? कुणापाशी राहतोस? चुलता हाय, गवंडी काम करतो, त्याच्यापाशी राहतो. हे रान त्याचंच, शेरडं त्याचीच, मी राखतो. चुलती नीट बघत नाही, म्हणती येडसर हाय, खुळं हाय. मी खुळा हाय वय व येडसर हाय? छे, मुळीच नाही. तू शहाण्यासारखा बोलतोस. चुलता सुधीक येडा म्हणतो. गावातली पोरं म्हणत्यात येडा बकस. चुलती नीट बघत नाही, भाकरी देत नाही, उपाशी ठेवती. म्हणती मरणास का एकदा, आम्हाला का तुझा कार? आता कसं मरावं? रानात एकटाच येतोस का शेरड घेऊन? होय, एकलाच येतो भाकरी घेऊन सकाळी. दिवस मावळायला जातो माघारी शेरड जोगावल्यावर. चुलता म्हणतो तुझा का आम्हाला त्रास, मर जा. आता माझा कशाचा कार? मी इळभर रानात असतो, राती मशिदीत पडतो. मग वेडा बकस सांगत होता, मी ऐकत होतो. त्यानं मग म्हणून विचारल्यावर मी काय सांगणार? म्हणालो, हे खरं नव्हे त्यांचं, त्यांनी असं म्हणू नये. बकस हसला. त्यानं डोळे फिरवले आणि धांदलीनं उठला. शेरडं जात्याल माझी असं म्हणून पळत डगरीआड झाला.
डोक्यावरली लहान टोपी हातानं दाबीत आणि पायतान ओढीत. त्यानंतर बकस मला अनेक वार भेटला. कधी गावाकडून रानाकडे येताना त्याची गाठ पडे. डोक्यावर फडक्यात बांधलेली भाकरी, हातात पाण्यानं भरलेलं लोटकं, दुसऱ्या हातात ढाळे तोडायची कुऱ्हाड, एखादं गुंडाळलेलं चराट. शेरडांच्या घोळक्यातून बकस येत असायचा, लळत लोंबत, रख्ख उन्हात पाय ओढीत. मला पाहताच कधी नुसतं हसून पुढं जायचा, कधी थांबून का मास्तर आज ऊन केलं म्हणून एखाद दुसरा शब्द बोलायचा. कधी मुद्दाम सावलीला बसवून घेऊन चुलता चुलतीच्या तक्रारी सांगायचा. त्याच्या नेहमीच्या बोलण्यात चुलती नीट बघत नाही, भाकरी घालत नाही ही तक्रार हमखास असे. चुलता आपल्याला वेडसर म्हणतो, मी काय वेडसर हाय हा दावाही नित्याचा. मागाहून मला कळलं की तो कुणापाशीही हेच बोलतो. थट्टा न करता जे त्याच्याशी नीट बोलतील त्यांनाच तो याच तक्रारी ऐकवतो. त्याच्या मनाचं हे दुखणं अनावर असावं. कधी मी जायला आणि बकस रानातून घरी जायला गाठ पडे, दिवस मावळायच्या सुमारास. मग त्याच्याबरोबरच मीही गावापर्यंत जाई बोलत चालत. त्याच्याशी बोलण्यात क्वचित मजा वाटे. एरवी त्याच्या दुःखामुळेच त्याच्याशी दोन शब्द बोलावेत असं वाटे. त्याच्या बोलण्यानं करमणूक होई, पण एकीकडं मन हळहळे, जिव्हाऱ्यात बोचल्यासारखं होई. कधी मजेत मी बकसला विचारले, काय बकस, मग शादी कधी करणार तू? दे की एकदा बार उडवून. म्हणजे तो लाजायचा. वाढलेली दाढी खाजवीत खाली मान घालून म्हणायचा, का करायची आपल्या गरीबाला शादी? पैका कुठून आणावा? बायकोला खायला काय घालावं? तिला साडी चोळी कशाची आणावी? कधी खुशीत आला म्हणजे आपणच सांगायचा, आता शादी करायची मास्तर, झोकात करायची, 10 बकरी कापायची. पण इतकी का करायची हायत नाही, आपली 2-4 कापावी. तुम्ही याल का जेवायला? कुठं येताय तुम्ही बामन. आणि हसायचा खूप मोठ्यानं. नांगरट झाली तेव्हा चुलत्याच्या बरोबरीनं दादा करून नांगर हाकताना बकस मला आढळला. पेरणीच्या वेळीही चाड्यावर मूठ धरायला तो होताच. मुलांकीचे काळे डाग जोंधळ्यांच्या ताटाने हिरवेगार झाले. पोटऱ्यातून कणसं फुटली, त्यांच्यावर निळा जांभळा फुलोरा आला, दाणा भरला. माचव्यावर उभं राहून पाखरं हाकण्यासाठी बकसनं केलेला आरडाओरडाही माझ्या कानांवर आला. पुढं पुढं मुलांकीत खोपही दिसू लागली. बकस आता कामाच्या ओझ्याखाली होता. एकदा मुद्दाम वाकडी वाट करून मी त्याच्या खोपीकडे गेलो. त्याचा आवाज ऐकू येत होता. शाणी माझी बाई, माझं ऐक, असं करू न ग, हे बघ, माझ्याकडं बघ. मी पुढं होऊन पाहिलं तर तो शेळीला गोंजारून तिच्याशी बोलत होता. तो लाजून म्हणाला, या मास्तर. खोपीतलं घोंगडं, कंदील, पाण्याची केळी बघून मी विचारलं, रात्री इथंच असतोस?
होय, राखणीपायी राहतो हतच. बैल असत्यात, कुत्री हायत सोबतीला. म्हणून काय झालं, भीती नाही वाटत? कशाची भीती? कोण खातंय आपल्याला? आणि खाल्लं तरी बरंच. बघता बघता बकस कष्टी झाला. म्हणाला, एवढी राखण करतो पण आपली चार हुरड्याच्या कणसावर सत्ता नाही. फुकटची चाकरी. अशा त्याच्या बोलण्यानं तो अर्धवट आहे यावर सुद्धा विश्वास बसत नसे. काढणी, मोडणी, मळणी या साऱ्या वेळी बकस होताच. जोंधळ्याची पोतीही त्यानं गाडीत भरून गावात पोचवली. बकस राबत होता. वेडसर म्हणून शहाणा चुलता त्याला राबवून घेत होता. अलीकडं बकस एकदा मुलांकीत आढळला. वाळूत उगाच बसून राहिला होता. कुठंतरी बघत होता. मी विचारलं, कसं काय बकस? तो बोलला नाही का हसला नाही. जवळ गेल्यावर म्हणाला, बघा. आणि पाठ फिरवून त्यानं कुडतं वर करून ती दाखवली. 7-8 ठिकाणी भाजलं होतं. बोठा एवढे काळे निळे वळ उठले होते. काय रे हे? चुलत्यानं डागलंय, खुरपी तापवून डाग दिल्यात. डागल्यावर येड लागलेलं माणूस बरं होतं. मी काय वेडा आहे का? आ? लहान मुलासारखा ओठ पुढं काढून बकस विचारत होता. त्याचे डोळे डबडबले होते. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.